शक्तीपीठ महामार्गाला राजू शेट्टींनी कडाडून विरोध दर्शवला. महामार्गाला विरोध करत त्यांनी अंबाबाईला साकडं घातलंय. हातात ओटीचे आणि पूजेचे साहित्य घेऊन शेट्टींकडून साकडं घालण्यात आलंय.
महामार्गामुळे अर्ध Kolhapur महापुराच्या खाईत लोटलं जाणार आहे, त्याला जबाबदार कोण? मला आई अंबाबाईला एकच साकडं घालायचं आहे. या Kolhapur चा इतिहास आहे की एका राक्षसाच्या तावडीतून या Kolhapur ची सुटका अंबाबाईनं केलेली होती. Kolhapur सुरक्षित ठेवलेलं होतं. आता शक्तिपीठ महामार्गरूपी हे राक्षस आता आमच्यावर रेटतायत आणि मला माहीत आहे की आई अंबाबाई आमच्या मदतीला धावून येणार आणि हे आमचं Kolhapur पुन्हा वाचवणार आणि म्हणून अंबाबाईला आम्ही साकडं घातलेलं आहे.
तर हातामध्ये ओटीचं आणि पूजेचं साहित्य घेऊन Raju Shetti यांनी अंबाबाईला साकडं घातलेलं आहे. शक्तीपीठ महामार्गाला Raju Shetti यांच्याकडून विरोध दर्शवला गेलेला आहे. या महामार्गाला खरं तर अनेक शेतकऱ्यांचाही विरोध आहे आणि अगदी त्याच पद्धतीने Raju Shetti यांनी सुद्धा आक्रमक भूमिका अगदी सुरुवातीपासूनच घेतल्याचं दिसतंय. हा महामार्गाला विरोध करत अंबाबाईला त्यांनी आता साकडं घातलेलं आहे. हातामध्ये ओटी आणि साहित्य घेत त्यांनी देवीकडे साकडं घातलेलं आहे. हा महामार्ग होऊ नये यासाठी Raju Shetti यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसतंय. यासह शक्तीपीठ महामार्गाला इतर जिल्ह्यांमधून सुद्धा शेतकऱ्यांचा कडाडून विरोध होतोय. योग्य तो मावेजा देण्यासाठी सुद्धा या विविध जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत ते आक्रमक होतात आणि यासह Raju Shetti सुद्धा या सगळ्या महामार्गाविरोधात आक्रमक झालेत.